विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, 100 फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager 7420006300.
महोदय, औचित्याचा मुद्दा मला मांडण्याबद्दल दिला त्याबद्दल आपले धन्यवाद. कल्याण पूर्व शहरातील रुग्णालयासाठी आरक्षित असलेला भूखंड त्याबद्दल घेऊन तयार तातडीने अद्ययावत रुग्णालय उभारणे याबाबत राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात अथवा शहरात जिल्हा सामान्य रुग्णालय असणे अनिवार्य असताना कल्याण पूर्व शहर हे सुविधा उपलब्ध नसल्याने कल्याण पूर्व आणि ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्य सुविधाचा अभाव भासत आहे. वास्तविक कल्याण पूर्वेला रुग्णालयासाठी 3000 चौरस मीटर जागा उपलब्ध असून सुद्धा ही जागा ताब्यात न घेता महापालिकेच्या ताब्यात असल्याने जागेवर 2260 चौरस मीटर जागा राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन आरोग्य केंद्र रुग्णालयाच्या बांधकामास परवानगी दिलेली आहे. परंतु कल्याण पूर्वची लोकसंख्या आणि शहराचा विस्तार लक्षात घेता रुग्णालयासाठी आरक्षित असलेली संपूर्ण जमीन ताब्यात घेऊन तेथील सुसज्ज असे रुग्णालयाचे बांधकाम करून अज्ञात डॉक्टरांची नेमणूक करणे तसेच रुग्णांच्या उपचारासाठी सर्व खर्चाच्या आवश्यकतेत सर्व साधन सामुग्री उपलब्ध करून देणे आणि तातडीने OPD विभाग सुरू करणे निर्देश देण्यात यावेत. याकरिता मी सभागृहात औचित्याचा मुद्दा उपस्थित केला आहे. आणि अध्यक्ष महोदय, ग्रामीण भाग असल्यामुळे तिथं खूप म्हणजे नागरिकांची हॉस्पिटलसाठी खूपच मागणी आहे, तेवढी माझी मागणी पूर्ण करावी. धन्यवाद.
श्री.